व्हाईस चेअरमन सुके साहेब, आमचे पंचायत समितीचे सहकारी उपसभापती रोहनदादा भाटे, त्याचप्रमाणे बाजार समितीचे संचालक रणजितजी बोरगे, अक्षय भैया सोनवणे, दत्ताभाऊ भाटे, पांडुरंगजी गाडे, या ठिकाणी विशालजी तांबे, गावचे आमचे कासुर्डी घडीबारीचे शिंदे, या गावचे तरुण तडफदार सरपंच बाबीभाई गाडे, त्याचप्रमाणे किरणदादा गाडे, राजूभाऊ गाडे, आनंद उद्योग समूहाचे आपले आनंदजी, उमऱ्याचे आमचे तरुण तडफदार कार्यकर्ते, सर्वच मान्यवर त्यांचा नामोल्लेख करावा असं आवर्जून भोरवरून या ठिकाणी शिवप्रेमी आलेले आहेत आपले संतोषजी कदम, सर्वच मान्यवर आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं सर्वांचं आभारी व्यक्त करतो.
हो हां हां.
कासुर्डी गावचे आमचे परशुरामजी मालुसरे हे उपस्थित आहेत. तर आपण सर्वच जण या ठिकाणी सुज्ञ आणि तज्ज्ञ आहात आणि दादांवर प्रेम करणारे आहेत म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या मनामध्ये दादांच्या कार्याविषयी काही शंका नाही, परंतु आपण गावामध्ये समाजामध्ये फिरत असताना विरोधकांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं खऱ्या अर्थानं आपल्याला ठामपणे त्या ठिकाणी देता आली पाहिजे. हे गाव धाराऊ माताच्या अस्तित्वाने पवित्र झालेलं गाव आहे. आपले धाकटे धनी शंभूराजे यांना दूध माता म्हणून संपूर्ण जगामध्ये ज्यांचा उल्लेख होतो ते धाराऊजी गाडे आणि त्यांच्या आपण या ठिकाणी वंशज या ठिकाणी उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं आत्ता जे युतीचं सरकार आहे ते खरंच शिवप्रेमी आहे का हा सुद्धा प्रश्न आपण या ठिकाणी विचारणं गरजेचं आहे. आपण पाहिलं असेल थोपटे साहेबांनी त्या ठिकाणी भोरला छत्रपती शिवाजीराजांचा जो अश्वारूढ पुतळा केलेला आहे, त्या पुतळ्याला जर आपण पुतळ्याच्या साईडला उभं राहिलं आणि कुठल्याही अँगलने त्या पुतळ्याकडे जर पाहिलं एवढा खणखणीत, दणदणीत आणि रुबाबदार तो पुतळा महाराजांचा. आज कित्येक वर्ष झालं भैया, आजही काल परवा तो पुतळा वाहिला का काय अशा परिस्थितीमध्ये दिमाखात उभा असणारा तो पुतळा आहे. 27 वर्ष कंप्लीट झालेला असताना सुद्धा काल परवा एक घटना घडली समुद्राच्या त्या कोकणामध्ये महाराजांचा पुतळा ह्या खोके सरकारच्या माध्यमातून जो उभा केला होता आणि खऱ्या अर्थानं इतकं निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी झालं होतं आणि अशा कामाच्या विरोधात या ठिकाणचे आपले काही शिवप्रेमी असतील त्यांनी क्षणभर आणि कणभर सुद्धा आंदोलन त्या ठिकाणी केलं नाही.
अनेक जे स्वतःला शिवभक्त म्हणतात भोर तालुक्यातले, त्यांच्याकडून कुठेही निषेध व्यक्त केला गेला नाही आणि या युती सरकारला कुठेतरी एक पाठिंबा दिला. पण मागच्या महिन्यामध्ये आपण पाहिलं असेल की रायरेश्वरावर शंकराचं मंदिर आहे आणि त्या रायरेश्वराची ती जमीन हे रायरेश्वर डोंगरी विकास ट्रस्ट किंवा रायरेश्वर परिषद ट्रस्ट यांच्या मालकीची असताना सुद्धा कुठंतरी थोपटे साहेब आणि संग्रामदादा यांच्या नावाने यांच्या विरोधात ते आंदोलन त्या ठिकाणी झालं. मित्रांनो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की अनेक गड किल्ले या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत. स्वराज्याचं तोरण बांधलं तो तोरणा किल्ला आपल्या वेल्हे तालुक्यात, राजगड तालुक्यामध्ये आहे. राजगड किल्ला हा सुद्धा राजगड तालुक्यामध्ये आहे. रायरेश्वर पठार असेल, सिंहगड असेल, सर्व किल्ल्यांवर आपण शिवप्रेमी सर्वजण जाता, पण त्या किल्ल्यावर आज परिस्थिती पाहिली तर तिथल्या वास्तूंची दयनीय अवस्था आहे. पुणे शहरामध्ये शनिवारवाड्यासारखी भव्य इमारत त्या ठिकाणी फक्त तटबंदी राहिलेली आहे, आतमध्ये गेलं तर फक्त फाउंडेशन शिल्लक राहिलेली आहे. या रायरेश्वरावर कधी थोपटे परिवाराकडून कुठल्याही शिवप्रेमींना त्या ठिकाणी प्रतिबंध केलेला नाही. रायरेश्वर परिषद डोंगरी ट्रस्ट जे आहे, रायरेश्वर विकास डोंगरी ट्रस्ट, त्यांच्या माध्यमातून कायम त्या ठिकाणी पूजा अर्चा आणि शंभू महादेवाची सेवा केली जाते. मग राजकारणापुरतं कुठंतरी काहीतरी उकरून काढायचं आणि त्या परिवाराचं जे अखंड विकास सेवेमध्ये, समाजाच्या विकासामध्ये योगदान देणारा हा परिवार, तर हा समाजामध्ये विरोधकांना आपल्या सर्वांनी जाब विचारण्याची गरज आहे. आपण पारावर बसतो, गावामध्ये कुठेतरी बसतो, त्या ठिकाणी विरोधक प्रश्न विचारतात की ही ट्रस्ट इतरांच्या नावा करून द्यायला काय हरकत आहे. अरे इतर कोण, तुम्ही त्या लायकीचे तर पाहिजे. इतर तुमच्या नावा करून द्यायला आहे ही ट्रस्ट जर योग्य काम करत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या नावा करून देण्याची कारण काय आहे? आज कुठल्याही क्षेत्रामध्ये विचार केला तुम्ही, राजकारण असेल, समाजकारण असेल, कुस्ती क्षेत्राविषयी मी तुम्हाला सांगतो, 10-12 वर्ष जर एखाद्या पैलवानाने तालीम केली, त्या 10-12 वर्षात जर काही मेडल नाही आणलं, 10 वर्षात जर कुठली गदा नाही आणली, तर स्वतःच्या आईबाप त्या पैलवानाला सांगतात, बाळा आता हा खेळ तुझा बाद झाला, आता कुठेतरी उद्योग व्यवसाय कर आणि हा पैलवानकी क्षेत्र सोडून दे.
पण आपल्या दादांनी ज्यावेळी 10 वर्ष आपली सेवा पूर्ण केली समाजहिताची, त्यावेळी तिसऱ्या टर्मला ह्या मायबाप जनतेने एकास एक लढत असताना सुद्धा चांगल्या मताधिक्याने दादांना त्या ठिकाणी निवडून दिलं. म्हणजे पैलवान चांगले कामगिरी करतोय, मेडल आणतोय, गदा आणतोय, म्हणून या जनतेने त्या ठिकाणी दादांना तिसऱ्या टर्मला निवडून दिलं. असं म्हटलं जायचं की 2014ला विक्रम खुटवड उभे होते, कुलदीप तात्या उभे होते आणि संग्रामदादा होते. एकास एक जर लढत झाली तर त्या ठिकाणी म्हणले विक्रम खुटवडचे 50,000 मतदान, कुलदीप कोंडेचे 60,000 मतदान आणि संग्रामदादाला 78,000 पडले. दोघांची बेरीज केली तर ते जास्त मताधिक्याने निवडून येतील एकास एक असतं. पण 19ला आपण पाहिलं, एकास एक उमेदवार असताना सुद्धा या मायबाप जनतेने आपल्या दादांना त्या ठिकाणी 10-12 हजाराच्या पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून दिलं. हे 2024चं जे निवडणूक आहे आपल्यासाठी महत्त्वाची काय आहे, ते संग्रामदादा किंवा थोपटे परिवार यांच्यासाठी महत्त्वाची नाही, तर आपल्या या भोर तालुक्यासाठी, भोर, वेल्हा, राजगड आणि मुळशीच्या जनतेसाठी महत्त्वाची ह्याच्यासाठी आहे की ह्या निवडणुकीचं जे मतदान आहे ते आपण संग्रामदादा थोपटे यांना करत नाही, आमदार म्हणून त्यांना आमदारकीला करत नाही, तर होणाऱ्या राजकारणामधल्या सुके साहेब कॅबिनेट मंत्र्याला आपण हे मतदान करतोय, हे आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं. आणि म्हणून ज्यावेळी या तालुक्यातल्या जनतेला काय मोठं मिळणार असेल, आता 99चा दाखला दिला जातो, पण 99ला आम्ही असं केलं तसं केलं मान्य आहे, पण ते केल्यानंतर तालुक्याला काय मिळालं हा सुद्धा प्रश्न विरोधकांना विचारणं गरजेचं आहे. कारखान्याचं साहेब आपल्याला किती 80 कोटी रुपये काहीतरी दिलं होतं आणि अजितदादाची मंडळी त्या ठिकाणी जशी भरभरून मतांनी पराभूत झाली तसे त्या 80 कोटीवर गुन्हेल्याची फुली मारली. पण घाबरायचं कारण नाही, येत्या निवडणुकीनंतर भैया महिन्यानंतर पैसे वाटायलाच दादा असतील, पैसे वाटायलाच त्या ठिकाणी मंत्रिमंडळातल्या दादा असतील. त्यामुळे कुठल्या कारखान्याला आपला सोडूनच द्या, इतर राज्यातल्या कुठल्या कारखान्यांना पैसे द्यायचे असले ते सुद्धा आपण देऊ. आणि आपला कारखाना तर एक चांगल्या मोठ्या नवीन मशिनरीसह परत जनतेच्या सेवेमध्ये सुसज्ज होईल. आपल्या सगळ्यांना तरुणांना माहीत नसेल की 25 ते 30 वर्ष झालं अजितदादा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना कोणी प्रश्न विचारला नाही. पालक म्हणजे त्या जिल्ह्याचा प्रमुख असतो. हे 13 तालुके पुणे जिल्ह्यातले हे त्या पालकांची मुलं झाली आणि त्या पालकांनी पालकमंत्र्यांनी 30 वर्षामध्ये या भोर तालुक्याला काय दिलं हा जर प्रश्न तुम्ही विचारला तर भोपळा तयार होईल. आता त्यांची मंडळी उभी राहायची होती म्हणून आत्ता काहीतरी थोडाफार फंड दिलेला आहे, नाही तर 30 तालुक्यात ह्या पालकांनी पालकमंत्र्यांनी आपल्या तालुक्याला 0 रुपये दिलेले आहे. आणि हा प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी त्यांना विचारणं गरजेचं आहे. आज उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा, अजूनही त्यांचं त्यांना कळालं की उमेदवार कोण द्यावा.
कारण कितीही लांडग्यांनी मिटिंग घेतली तरी ते वाघाची शिकार करू शकत नाही. आणि आपला वाघ या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आपल्या सर्वांच्या ताकदीने आणि शक्तीनं असा फॉर्म भरलेला आहे की राज्यामध्ये जर काढलं तर सर्वाधिक त्या ठिकाणी जनतेच्या उपस्थितीमध्ये संग्रामदादाचा फॉर्म आपण भरलेला आहे. त्यामुळे या लांडग्यांचा मेळ उद्यासुद्धा लागेल का नाही हे सांगता येत नाही. आणि कुणी येऊ द्यात, आता परिस्थिती अशी आहे की कुणीही येऊ द्यात, त्याचा सुपडा साफ आपल्याला करायचा आहे. कारण आपल्याला विकासाच्या दृष्टीने वाटचाल करायची. दादांचं राजकारण हे सर्वसमावेशक आहे की एवढ्या वर्षे मंत्रीपद असलेला जर एखादा पोरगा राजकारणात असता दुसरा यांच्यातला, तर यांनी पोलिसांच्याही मुस्काडीत मारल्या असत्या. म्हणून जनतेने त्यांना लांब ठेवलेले आहे. त्यांची दादागिरी, गुंडगिरी, मगरुरी त्याच्यामुळे ह्या विरोधकांना लांब ठेवलेले आहेत. आपला नेता हा सर्वसमावेशक आहे, संयमी आहे आणि सदैव जनतेच्या हिताचा विचार करणारा आहे. ह्या गोष्टी आपण विरोधकांना पटवून देणं गरजेचं आहे. मी अधिक या ठिकाणी बोलणार.